amaravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी गावात ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनामुळे इथं तणाव निर्माण झाला होता.
amaravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी गावात गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून गावातील कमानीवरून दोन गटात संघर्ष पाहायला मिळतोय. गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गेट बसवण्यात यावे आणि ज्या आरोपींवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी शेकडो ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयावर धडक दिली. मात्र पोलीस अधीक्षकांनी भेटण्यास नकार दिल्याचा आरोप करत या ग्रामस्थांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन सुरू केलं.
विषय आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराच्या अ, विषयावर इथं जमलेला आहोत. अ, विषय असा आहे की दोन हजार वीसमध्ये जो ठराव पारित झाला होता तो ठराव तोच होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार हे पांढरीच्या गावा मेन रस्त्यावर व्हावं. त्याच्यानंतर काही कारणास्तव किंवा अंमलबजावणी त्याच्यावर करू शकत कोरोना काळात अ, त्याच्यावर अंमलबजावणी झाली नाही, म्हणून दोन हजार चोवीसमध्ये गावातून अ, एक परत तिथं एक अ, त्या दोन हजार वीसच्या ठरावावर पुनर्विचार व्हावा असा अर्ज देण्यात आला. विरोध करत होते म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ते अ, आता त्यांनी सहा तारखेला येणाऱ्या सहा तारखेला विशेष ग्रामसभेचं आयोजन केलेलं आहे आणि ते मुळात दोन हजार वीसचा ठराव असल्यामुळे ते मुळातच ते अ, बेकायदेशीर आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यांनी जो आता जे ग्रामसभा बोलवली आहे ते दोन्हीही ठराव रद्द करण्यासाठी तो असा विषय आहे त्यांचा त्या ह्याच्यात अ, विशेष ग्रामसभेच्या नोटीसवर, म्हणून आम्ही इथं जमलेलो आहे. आणि त्यात त्यातल्या त्यात एक विषय असा आहे की ते जो ते जे लोक आहे आमचे जे स सदस्य आहेत रवींद्र रायबोले यांना त्यांनी ग्रामपंचायतमध्ये शिवीगाळ केली आणि त्यांनी तसा लेखी रिपोर्ट तिथं अ, दिला आहे अ, पोलीस स्टेशनला. पण त्यावर त्यांनी कुठल्याच प्रकार पोलीस प्रशासनाने कुठल्याच प्रकारची कारवाई केली नाही आणि आरोपींसोबत बैठका घेऊन त्यांच्या मिटिंगा होत आहेत. एस पी साहेबांकडे मागणी आहे की आरोपींना अटक झाली पाहिजे.
दोन हजार वीसपासून ठराव पास झाला झालेला आहे. त्याच्यावर त्याच्यावर जनतेने काहीच हे नाही केलेलं आहे. नंतर आमचा दोन हजार वीसला ठराव ग्रामसभेचा प्रा पास झालेला आहे. चोवीसला ठराव पास झालेला आहे ग्रामसभेमध्ये सव्वीस जानेवारीच्या. तरी पण प्रशासन त्याला काही हे करत नाही. गावातील आमचं वातावरण पूर्ण चिघळलेलं आहे आणि गावातील लोक आम्हाला बहिष्कार टाकत आहे, कामावर ये येऊ देत नाही आहे. त्यांच्याकडे शेती आहे, आम्ही मोलमजुरी करणारे म हे आहो मजूर. ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल असूनही त्यांना कोणी प्रशासन अटक करत नाही आहे, अन्याय करत आहे. प्रशासन पूर्ण झोपलेलं आहे. प्रशासनाला आम्हाला एकच म्हणायचं आहे की एस पी एस पी साहेबाच्या ऑफिसमध्ये गेलेलो आहो आम्ही, पण एस पी साहेबांना आमचं काही गोट घेतली नाही आहे. तिथून आम्हाला तिथं आम्हाला विषय मांडू दिला नाही. चार वाजता मिटिंगला या म्हणत होते कलेक्टर साहेबाच्या, पण आम्हाला तिथं काही बोलायचं हे क- दिला नाही आहे अधिकार, म्हणून आम्ही एस पी साहेबाच्या ऑफिसमधून बाहेर आलेलो आहोत आणि इथं ठाम बसलेलो आहोत आणि इथून न्याय भेटेपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. त्यांना अटक, कमलेश पटेलला अटक.